हाय, नमस्कार मित्रांनो. मी भांडे मांडलेत. आता मी चहा पाणी बनवणार. चलो स्टार्ट करे.
बनवा. मला पण दे आता चहा बनवून. हं?
हा.
बनवा चहा. मी येते तुमच्या इथे चहा प्यायला.
अरे हा.
हं?
हा.
हं. बनवा. बनवा चहा.
अरे पुढं सरका. अरे पत्ती संपली, साखर संपली, काय आणू आता?
जाऊन आणा साखरपत्ती दुकानावर. दुकानावर जाऊन आणा.
Amazing!
झाला का चहा?
नाही.
झाला नाही अजून? बनवा पटकन. चहाचा टाइम होऊन गेला आता. 5 वाजायले.
झाला झाला.
गिलासामध्ये द्या आम्हाला चहा प्यायला.
मला
चहा तर लईच मस्त केलाय तुम्ही चिऊताई. चहा तर लईच छान केलाय. बरं, आता काय बनवायचंय?
आता भाजी.
भाजी भाकर बनवा मग, आम्ही जेवण करूनच जातो. बा बनवा भाजी भाकर.
बघा मित्रांनो, चिऊताई आपल्याला जेवायला करायली चपात्या, भाजी, भाकर. भाकरी करते का चपात्या?
चपाती.
चपात्या करा मग चपाती. कुकर लागा ना का? उघडा ना, उघडा ना.
हे असं व्हायला
मी देऊ का उघडून?
उघडायचं नाही, ते लावायले. त्याच्यामधनं काय व्हायलंय? हॅलो मित्रांनो, नमस्कार मित्रांनो.
उघड उघड कुकर उघड. बनव आता त्याच्यामध्ये डाळ भात टाक. डाळ भात टाका त्याच्यामध्ये पटकन.
डाळ भात टाकला की.
टाकलाय का? बनवा.
अरे गॅस तर पडला की.
टाकीच पडायली गॅसची तीनदा तीनदा. गॅसची टाकी कशी काय पडायली?
अरे यार नुसती पडायला टाकते.
टाकी काय बस नाही एका जागेवर. आता बसली टाकी. टाकीला हलवलं की टाकी पडत येते.
तशी नको, अशी.
बसली आता टाकी, बसली ना. आता बनवा.
थोडस किती सोडायचं. तो थोडस इकडे या, मी या इकडे. थोडस तो इकडे या.
बनवा पटकन चपात्या.
झाल्या.
तवा तर ठेवला बी नाही वर. तवा कुठे? काय ह्या टोपल्यावरच करीता? ह्या टोपल्यावर असं
हा अरे पडन ना.
ठेवा टोपल्यावर चपात्या.
चिक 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 झाल्या. जुक. जुक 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 जुक.
झालं का नाही?
थांबा ना, व्हायला या देईल मी.
स्वयंपाक करायला टाइम लागते काय की तुम्हाला?
जरा.
झालं का? काय वरण भात आहे का काय?
हा.
वरण भात. वरण भात तर लईच मस्त लागायले. काय काय टाकलं याच्यामध्ये?
झाली जिरे, हळद,
अजून?
मीठ,
अजून?
बुटकी,
तेल टाकलं का नाही का बिना तेलाचीच केली?
तेल.
तेल बी टाकलंय? बरं, त्याच्यानंच छान लागायली, छान झाली. आता काय भांडे घासाय नाही तर काय?
हा.
आणली का घासून?
हो.
घासून बी आणली भांडे? तुमची बहीण कुठे गेली हो चिऊताई?
आमची बहीण गावाला.
पुणे गावाला गेली.
काकूच्या इकडं.
काकूच्या इकडे गेली. कधी येणार आहे ती?
ती जयंतीला.
जयंतीला का दिवाळीला?
जयंतीला.
बर.
माझी पेटी कुठे आहे?
पेटी तुमची ती पाठीमागे. केस पण डोळ्यावरची आले तो चिवताई तुमच्या डोळ्यावरच केस आले की. आव चिवताई
इकडे द्या ती.
काय कशाला?
ती वरणी. ती घ्या ना.
कशाला पाहिजे वडणी तुम्हाला?
मला पाहिजे.
काय करता वडणीचं?
जाऊ दे, ती तुम्हीच घ्या, मी दुसरी घेते.
वडणीचं काय करता व चिवताई? कशी वडणी घ्यायची का? बसा मग खाली, खाली बसा.
मी और कुछ. चला स्टार्ट करें. तू आता काय करू खायला?
आता काय अनिता?
पुऱ्या बनवू?
बनवा पुऱ्या.
पण पुऱ्याची बघूनच नाही ना.
पुऱ्याचं बघून नाही.
हा, हे.
कढई आहे की, कढईमध्ये बनवितात.
हे हे.
खरं त्याच्या पुऱ्या.
बघ ना, ते फोटो बी नाही आली. आता काय बनवू? हं?
आलूची भाजी बनवा, पुऱ्या बनवा.
बरं, पुऱ्या बनवू.
बनवा.
अरे. अरे, हा.
काय करायला अगं? मस्त ना.
ही बघा बहीण आली, तुमची बहीण आली बघा बहीण. ही बघा तुमची बहीण आली आता गावाहून. ही ही चिवताईची बहीण आली, चिवताईची. ही बहीण आली. इथं बसा, इथं बसा तुम्ही, इथं बसा.
धरा धरा साहेबाच ए साहेब.